नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. तर आम्हाला वेगळं विचार करावा लागेल. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा पहिलाच भाजपाला थेट इशारा. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. राज्यातील महायुतीत काही अलबेल नसल्याचं सातत्याने दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीनंतर राज्यातील महायुतीच्या पराभवास अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला जबाबदार धरलं जात आहे. भाजप नेत्यांनी याबाबत स्पष्टीकरण देताना अजित पवारांमुळेच आमची मतं वाढल्याचं म्हटलं. मात्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ऑर्गनायझर या मासिकातून थेट अजित पवारांना लक्ष्य करण्यात आलं होतं. त्यानंतर महायुतीमधील काही नेतेही खाजगीत अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला दोष देत आहेत. त्यावर आता पहिल्यांदाच अजित पवार यांच्या नेत्यांनी तोफ डांगली असून थेट वेगळा विचार करावा लागेल असा इशाराच महायुतीच्या नेत्यांना दिला आहे. महायुतीतील भाजप आणि शिवसेनेच्या पराभवाला अजित पवार यांना कारणीभूत धरलं जात असून भाजपाचे काही नेते खाजगीत तसं बोलत असल्याचं समजतंय. विशेष म्हणजे अजित पवार यांचे आमदार असलेल्या बहुतांश मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांना मतदानात पिछाडीवर जावे लागले आहे. तर मावळ मतदारसंघात श्रीरंग बारणे यांनीही अजित पवार यांच्या पक्षाने आपणास मदत न केल्याचं जाहीरपणे बोलून दाखवलं होतं. त्यामुळे महायुतीत एक सूत्रता आणि एकोपा नसल्याचं समोर आलं. त्यानंतर निवडणूक निकालात अजित पवार यांच्या आमदारांचा म्हणावा तेवढा फायदा भाजपाला झाला नाही. याशिवाय अल्पसंख्याक समाजही अजित पवारांसोबत न राहिल्याचे दिसून आलं. त्यामुळे अजित पवार महायुतीच्या पराभवाचे विलन ठरले जात आहेत. यावरून आता अमोल मिटकरी यांनी थेट इशाराच दिला आहे. भारतीय जनता पार्टीच्या एका बैठकीत अजित पवार यांच्यामुळेच आपला पराभव झाला अशा पद्धतीची भावना काही आमदारांनी व्यक्त केली. माझं त्यांना सांगणं आहे की जर जाणीवपूर्वक अजित पवारांना टार्गेट केलं जात असेल तर आम्हाला देखील वेगळा विचार करावा लागेल, अशा शब्दात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. त्यामुळे महायुतीत खडके उडत असल्याचं आता समोर आलं आहे. अजित पवार यांना भाजप बळीचा बकरा करून पाहत आहे. उत्तर प्रदेशात मोदींना कमी मते मिळाली, त्याला अजित पवार जबाबदार आहेत का, याचं उत्तर भाजपानं द्यावं. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.